पिंपळगाव बसवंत येथील मध्यवर्ती आणि महत्त्वाचं ठिकाण असणाऱ्या बसस्थानक परिसरात दिवसेंदिवस चोरीचं प्रमाण वाढत चाललंय. या ठिकाणच्या ST स्थानकात 2 डिसेंबरला दुपारी 3 वाजेच्या सुमारास एका वृद्ध महिलेची 2 तोळ्याची पोत चोरीला गेल्याची घटना घडली आहे. शिरसगाव येथील सुमनबाई सुखदेव मोरे या कामानिमित्त निफाड या ठिकाणी गेल्या होत्या. त्या ठिकाणाहून आपल्या गावी शिरसगाव या ठिकाणी परतत असताना पिंपळगाव बसवंत या ठिकाणी बसची वाट बघत असताना त्यांची 21 ग्रॅम सोन्याची पोत चोरीला गेली आहे. पोत बॅगेत ठेवलेली असल्यानं त्यांनी घरी जाताच आपली पोत चोरीला गेल्याचं सुमन मोरे यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी आपल्या घरातील व्यक्तींना सर्व प्रकार सांगितला. दरम्यान यावेळी पिंपळगाव पोलिसात या संदर्भात फिर्याद देखील नोंदवण्यात आली आहे.
चुलती शिरसगाव येथील सौ सुमनबाई सुखदेव मोरे या निफाड ते पिंपळगाव प्रवासात 2 तारखेला येत असताना त्यांना एक महिला भेटली. त्या महिलेने असं सांगितलं की इकडे खूप चोऱ्या होतात, म्हणून तुम्ही तुमच्या अंगावरचं वगैरे काढून ठेवा. मग त्यांनी त्यांचे छोटंसं पाकिट होतं, त्याच्यामध्ये 21 ग्रॅमची पोत अंगावरची आणि एका 3 ग्रॅमची अंगठी असं काढून ठेवलं आणि पिंपळगावला उतरल्या. परंतु त्यांना थोडंफार असं भूल झाल्यासारखं तर काय झालं त्यांना त्याच्या पुढचं काहीच आठवत नाही. घरी आल्यानंतर त्यावेळी शुगरची गोळी त्याच्या बघायला गेला पाकिटात, तर ते पाकिटच गायब होतं. आणि त्याच्यानंतर मग घरातल्यांनी एकदम दुःखी होऊन बसल्या. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्हाला सगळ्यांना सांगितलं, त्यांचे चिरंजीव जयराम मोरे घरात का माझं पाकिटच सापडत नाही. मग आता शेवट आमचे आतेभाऊ बापूसाहेब अल्पेश पारख यांना आम्ही काल ही घटना सांगितल्यानंतर त्यांनी सांगितलं का आपण याच्या संदर्भात पोलीस स्टेशनला ही खबर दिली पाहिजे. मग आता बापूसाहेब आम्ही पोलीस स्टेशनला खबर दिली. त्यानंतर पोलीस स्टेशनचे वाळूंज दादा हे त्यांच्या एका सहकार्याला घेऊन पिंपळगावच्या बस स्टँडवर आले. आम्ही CCTV वगैरे चेक केलं, बापूसाहेब, मी, अल्पेश पारख, जयराम मोरे या आमच्या चुलती सुमनबाई, परंतु त्याच्यात काही तसं दिसत नाही. परंतु माझं एक म्हणणं आहे या संदर्भात का असे ऐकवात आहे का इथं 7-8 महिलांची एक टोळीसारखी ग्रुप आहे आणि तो असं काहीतरी घबराट पैदा करून महिलांना घाबरवून देतो आणि चोऱ्यांमध्ये सक्रिय आहे, तरी या संदर्भात कार्यवाही व्हावी. या सगळ्या विषयात आम्हाला आमचे किसान मोर्चाचे अध्यक्ष माननीय बापूसाहेब पाटील यांनी प्रचंड सहकार्य केले, त्याबद्दल त्यांचे आम्ही कुटुंबीय आभारी आहोत.
आजींचं किती तोळे सोनं चोरीला गेलं काय?
21 ग्रॅमची पोत आणि 3 ग्रॅमचं अंगठी.
साधारण ही घटना कधी घडली?
ही 2 तारखेला, 2 जानेवारीला.
साधारण 3 दिवसापूर्वी शिरसगाव येथील सुमनताई मोरे यांची 21 ग्रॅमची पोत गळ्यातील इथनं गेली. खरं तर मला नेहमी हा प्रश्न पडतो, गेल्या महिनाभरामध्ये पिंपळगाव शहरामध्ये या घटना आहेत त्या घडत आहेत. खरं तर एक 4-5 महिला आहेत त्या सराईत गुन्हेगार म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्या महिला निफाडफाटा असेल, ST depot असेल आणि ST stand असेल, अशा ठिकाणी व्यूहरचना करून, प्लॅनिंग करून त्या ठिकाणी त्या येतात. या ताईंनासुद्धा बुवा चोऱ्या होतात, जे तुम्ही गळ्यातली तुमची चेन पाकिटमध्ये काढून ठेवा अशा पद्धतीने सल्ला देऊन त्या निघून गेल्या. आणि त्यांच्यातल्या एका महिलेनी बसमध्ये बसत असताना त्यांची चेन सोनं त्या ठिकाणी काढून घेतलं पाकिटमधनं. मी इतर सर्व गावातील महिलांना सर्वांना या ठिकाणी सावध करतो की अशा कोणी संशयित महिला आपल्याला आढळल्या किंवा अशा पद्धतीचं काहीतरी वक्तव्य स्टेटमेंट त्यांनी जर केलं तर त्यांच्यापासून सावध राहा आणि त्वरित पिंपळगाव पोलीस स्टेशनला या संदर्भात तुम्ही संपर्क करा.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.